Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
सोमानी कॉटन कंपनी या कंपनीला भीषण आग लागल्याने आसोदा बदली परिसरात मोठा गोंधळ उडाला. सुदैवाने या आगीत कुठलीही जीवितहानी नसून मात्र कॉटन कंपनीचे लाखो रुपयाचे नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याने या भागात मोठा गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं. आग विझवण्यासाठी अग्निशमक दलाला तब्बल 6 तास लागले व अग्निशमक दलातर्फे आग विझवण्यासाठी 10 ते 12 बंब लागले असून ही आग आटोक्यात आणण्यासाठी अग्निशमक दलातील पथकाला यश मिळाले. सुदैवाने या आगीत कुठलेही जीवितहानी नसून मात्र लाखो रुपयांचे नुकसान झाले आहे. आरंभ पर्व न्यूजकरिता जिल्हा प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.